ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजारातून शे म्हणजे शेअर बाजारात केलेल्या गुंतवणुकीतून नफा मिळवण्यासाठी सर्वात मुख्य पायरी असती ती म्हणजे आपल्या गुंतवून आपल्या रक्कम गुंतवण्यासाठी योग्य कंपनी निवडणे. परंतु योग्य कंपनी कशी निवडायची? तर आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपनी आहेत, परंतु त्यातली योग्य कंपनी कशी निवडायची? तर कुणीतरी सांगितलं बाबा ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे म्हणून घे, किंवा ह्या कंपनीचा शेअरचा भाव अमुक अमुक एवढा होता तो आता फक्त एवढा झाला आहे म्हणून घे, म्हणजे त्याची किंमत कमी झाली म्हणून घे. परंतु असं केलं तर त्या गुंतवणुकीतून नफा होईलच याची खात्री नसती. परंतु त्या कंपनीचा जर प्रॉपर अभ्यास केला तर त्यातून नफा होण्याचं प्रमाण हे बऱ्याच अंशी वाढत असते. परंतु मित्रांनो, आपल्या आपल्या सर्व बंधू भगिनींना कंपनी म्हणजे शेअर बाजारात गुंतवणूक करण्यासाठी कंपनीचा अभ्यास करावा लागतो हे पटतं, परंतु तो अभ्यास करण्यासाठी सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असणाऱ्या कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपनीचे नाव कमेंट करतील अशा कंपनीच्या अभ्यासाचे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. थोडक्यात काय, तर एखादी कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे तर ती का योग्य आहे व व अयोग्य आहे तर ती का अयोग्य आहे याचे विश्लेषण आपल्या सर्व व्हिडिओत असते. तर मित्रांनो, काही दिवसापूर्वी मी टाटा स्टील ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्यात मी एक आवाहन केले होते की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. त्यानुसार एका बंधूंनी एच ई जी म्हणजेच हिंदुस हिंदुस्तान इलेक्ट्रो ग्रॅफाईट लिमिटेड ह्या कंपनीच्या ह्या कंपनीचे नाव कमेंट केले. तर मित्रांनो, आज आपण एच ई जी म्हणजे Heg कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहणार आहोत व त्यावरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आज आपण आज ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे एच ई जी म्हणजेच हिंदुस्तान इलेक्ट्रोग्रॅफाईट कंपनी. तर मित्रांनो, एच ई जी ही company electrodes and electrical equipments ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, एच ई जी ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Graphite India, Postarm Info, Nitiraj in engineer, Classic Electro. मित्रांनो, एच ई जी ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. तर ह्यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल किंवा आपल्या शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आज एच ई जी ह्या कंपनीचा एक शेअर्स पाचशे एकवीस रुपये ऐंशी पैसे ह्या किमतीला क्लोज झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर्स आहे तर तो बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात त्याची जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो म्हणजे बावन्न वीक हाय व त्याची तेरा महिन्यात कमीत कमी किंमत किती झालेली तो असतो बावन्न वीक लो. तर मित्रांनो, एच ई जी ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय आहे सहाशे एकोणीस रुपये व बावन्न वीक लो आहे तीनशे एकतीस रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास एच ई जी ह्या कंपनीचा एक शेअर्स सतराशे दहा रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास एच ई जी ह्या कंपनीचा शेअर्स पाच वर्षातील न्यूनतम किंमत त्याची होती सातशे बावन्न रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास एच ई जी ह्या कंपनीचा एक शेअर्स एकशे वीस रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे कंपनीचे मार्केट कॅपिटल.
मार्केट कॅपिटल म्हणजे काय तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर मित्रांनो, एच ई जी ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे दहा हजार एकोणसत्तर करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा किंवा मागील पाच वर्षाचा तोटा. म्हणजेच त्या कंपनीला मागील पाच वर्षात नफा झालेला की तोटा झालेला हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा पाहणे. तर मित्रांनो, एच ई जी ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली सत्त्याण्णव पॉईंट अठ्ठावन्न करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. दोन हजार चोवीस साली दोनशे तीस पॉईंट दोन करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली चारशे चोपन्न पॉईंट सव्वीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली तीनशे नव्वद पॉईंट अठ्ठावन्न करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. दोन हजार एकवीस साली पंचवीस पॉईंट तीस करोड रुपयाचा तोटा झाला होता. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट सॉरी त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत, म्हणजे थोडक्यात काय तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, एच ई जी ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा पंचावन्न पॉईंट सत्याहत्तर टक्के आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा एच ई जी ह्या कंपनीत अकरा पॉईंट साठ टक्के आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा एच ई जी ह्या कंपनीत सात पॉईंट तीस टक्के आहे. मित्रांनो, पुढचा गुंतवणूकदार घटक आहे पब्लिक. पब्लिक म्हणजे सामान्य जनता. तर सामान्य जनतेचा एच ई जी ह्या कंपनीत सोळा पॉईंट पंच्याण्णव टक्के टक्के हिस्सा आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण एच ई जी ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, एच ई जी ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली पंचवीस पॉईंट तीस करोड रुपयाचा तोटा झाला होता. तोच तोटा तोच तोटा दोन हजार पंचवीस साली सत्त्याण्णव पॉईंट अठ्ठावन्न करोड रुपये या नफ्यात रूपांतरित झालेला आहे. म्हणजे त्या कंपनीला दोन हजार एकवीस साली तोटा होता तो दोन हजार पंचवीस साली नफ्यात रूपांतर झालेला आहे. मधल्या सर्व वर्षात सुद्धा कंपनीला दरवर्षी नेट प्रॉफिट वाढलेला आहे. त्यामुळेच एच ई जी ह्या कंपनीचा एक शेअर्स जो दोन वर्षापूर्वी सतराशे दहा रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी सातशे बावन्न रुपयाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी एकशे वीस रुपयाला मिळत होता, तोच एच ई जी ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला पाचशे एकवीस रुपये ऐंशी पैशाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय तर एच ई जी ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी सतराशे दहा रुपयाला आणि दोन वर्षाची लो प्राईस जर बघितली तर तीनशे एकतीस रुपये, पाच वर्षापूर्वी सातशे बावन्न रुपये होला होता, दहा वर्षापूर्वी एकशे वीस रुपयाला होता, तो आत्ता एक पाचशे एकवीस रुपये ऐंशी पैशाला झालेला आहे. म्हणजेच काय तर दहा वर्षापूर्वी एच ई जी ह्या कंपनीत एकशे वीस रुपये, म्हणजे थोडक्यात काय तर लक्षात घ्या मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा जास्तीत जास्त त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर धरला तर एच ई जी ह्या कंपनी दहा वर्षापूर्वी एकशे वीस रुपये गुंतवले असते तर ते जे आत्ता पाचशे एकवीस रुपये झालेले आहेत, जे एकशे वीस रुपयाचे पाचशे एकवीस रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर दहा वर्षे मुदतीच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. निष्कर्ष क्रमांक दोन काय आहे तर एच ई जी ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा पंचावन्न पॉईंट सत्याहत्तर टक्के म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो लक्षात घ्या, कोणतीही जी उत्तम कंपनी असती त्यात प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर एच ई जी ह्या कंपनीत ते पंचावन्न पॉईंट सत्याहत्तर टक्के म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो की एच ई जी ह्या कंपनीला मागील चार वर्षापासून सतत नेट प्रॉफिट होत आहे, परंतु त्या नेट प्रॉफिटमध्ये सातत्य नाही, म्हणजे वाढीत सातत्य नाही. तर थोडक्यात काय तर दोन हजार बावीस साली तीनशे नव्वद करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता, दोन हजार तेवीस साली चारशे छप्पन करोडचा झाला होता आणि तोच नेट प्रॉफिट दोन हजार चोवीस साली कमी झाला, दोनशे तीस करोड रुपये झाला आणि दोन हजार पंचवीस साली तर तो अजूनच कमी झाला, म्हणजे सत्त्याण्णव पॉईंट अठ्ठावन्न करोड रुपये झालेला झालेला आहे. म्हणजे ही लक्षणं उत्तम कंपनीची नाही आहेत. तर ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे परंतु उत्तम नाही. तशी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे, पण ओव्हरऑल जर बघितलं तर ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे परंतु उत्तम नाही. मित्रांनो, एच ई जी ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, कोणती अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी एच ई जी ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. तसेच मित्रांनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीचा अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष याचे जे व्हिडिओ बनवत आहेत ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवा. तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर ते प्रथम करा. तसेच आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.